लहान मुलांमध्ये फुफ्फुसामध्ये छोट्या छोट्या ज्या श्वासनलिका असतात ना, त्या कधीकधी सुजतात, त्याला Bronchiolitis असं म्हणतात. हे एक व्हायरल इन्फेक्शन आहे, रेस्पिरेटरी सिन्सायशियल व्हायरस, आणि हे युज्युअली सहा महिने ते दोन वर्ष वयाच्या लहान मुलांमध्ये आढळतं. तर याची लक्षणं काय असतात? सतत सर्दी आणि खोकला, श्वास घेताना घरघर आवाज येतो म्हणजे व्हीझिंग, फास्ट ब्रिदिंग म्हणजेच जलद श्वास, मुलांना फीडिंगमध्ये प्रॉब्लेम होतो म्हणजेच दूध पिऊ शकत नाही किंवा अन्न खाऊ शकत नाही. कधी कधी तर खूप गंभीर अवस्था होते, जसे की ओठ निळे पडतात किंवा श्वास घ्यायला खूपच त्रास होतो. घरी काय करू शकतो आपण? हायड्रेशन म्हणजेच द्रवपदार्थ खायला आणि प्यायला द्या, इन्क्लुडिंग पाणी. नाकामध्ये कफ असेल तर नॉर्मल सलाईनचे ड्रॉप्स मिळतात मेडिकलमध्ये, त्यामुळे सिक्रिशन्स पातळ होऊन नाक मोकळं व्हायला मदत होते. धूर, परफ्यूम आणि अगरबत्ती टाळा. डॉक्टरांकडे कधी धाव घ्यायची? श्वासोच्छवास खूप वाढला असेल तर, म्हणजे हाय ब्रिदिंग रेट, मुलाला दूध किंवा पाणी पिणं अवघड जात आहे, ओठ हात निळसर दिसत आहेत किंवा मूल स्व सुस्त झालेलं आहे. आता याचा प्रतिबंध कसा करणार? हात वेळच्या वेळी आणि स्वच्छ धुणे, सर्दी खोकला असणाऱ्यांपासून मुलाला दूर ठेवा.